Hello friends, welcome to Flourish Learning. शिक्षणाने माणूस समृद्ध होतो. चला तर मग आज आपण ही इयत्ता नववीचा गणित भाग एक मधील पाठ पाचवा दोन चलातील रेषीय समीकरणे शिकूयात, समजून घेऊयात आणि समृद्ध होऊयात. तर याआधील व्हिडिओमध्ये आपण सरावसंच पाच पॉईंट दोन मधील एक ते पाच उदाहरणे सोडवून पाहिलेली आहेत. आज आपण सरावसंच पाच पॉईंट दोन मधील प्रश्न सहा पासून पुढील उदाहरणे पाहणार आहोत. तर सहा नंबरचं उदाहरण आपण ते पाहूयात. तीन खुर्च्या व दोन टेबलांची किंमत चार हजार पाचशे रुपये आहे. पाच खुर्च्या व तीन टेबलांची किंमत सात हजार रुपये आहे. तर दोन खुर्च्या व दोन टेबलांची किंमत काढा. इथे आपल्याला तीन खुर्च्या दोन टेबलांची किंमत दिली आहे. इथे पाच खुर्च्या व तीन टेबलांची किंमत दिलेली आहे आणि या दिलेल्या किमतीतून आपल्याला दोन खुर्च्या आणि दोन टेबलांची किंमत काढायची आहे. तर आपल्याला आता जी माहिती दिलेली आहे त्यावरून एका खुर्चीची किंमत एक्स रुपये व एका टेबलाची किंमत आपण वाय रुपये मानू. म्हणून उदाहरणातील पहिल्या अटीनुसार काय होईल, तीन खुर्च्या आणि दोन टेबलांची किंमत आपल्याला चार हजार पाचशे दिलेली आहे. म्हणून काय होईल, तीन एक्स अधिक दोन वाय बरोबर चार हजार पाचशे. याला आपण समीकरण नंबर एक लिहूयात. आता उदाहरणातील दुसऱ्या अटीनुसार पाच खुर्च्या आणि तीन टेबलांची किंमत आपल्याला सात हजार रुपये दिलेली आहे. म्हणून काय होईल, पाच एक्स अधिक तीन वाय बरोबर सात हजार. याला आपण समीकरण नंबर दोन देऊयात. आता इथे काय होईल, इथे तीन एक्स आहे, इथे पाच एक्स आहे, इथे दोन वाय आणि तीन वाय. म्हणजे आपल्याला जर यांची बेरीज किंवा वजाबाकी आपण जरी केली तर यातील वायला वाय किंवा एक्सला एक्स निघून जात नाही. मग आपण ते काय करूयात, समीकरण एकला तीन ने गुणूयात. म्हणजे काय होईल, इथे तीन दोन्ही आपल्याला सहा वाय मिळेल आणि याला काय करूयात, समीकरण दोनला आपण दोन ने गुणूयात. म्हणजे इथे तीन दोन्ही सहा वाय मिळेल आणि वायला वाय निघून जातील. तर आपण ते काय करणार आहोत, समीकरण एकला तीनने व समीकरण दोनला दोनने गुणणार आहोत. मग आता इथे एकला आपण एक एक नंबर आपण समीकरण एकला तीनने गुणूयात. मग काय होईल, तीन त्रिका नऊ एक्स अधिक तीन दोन्ही सहा वाय बरोबर आता पंचेचाळीस गुणिले तीन होईल. ह्या दोन शून्य आहे तशा येतील. पाच त्रिक पंधरा, हातच्याला एक, चार त्रिक बारा आणि एक तेरा. याला आपण समीकरण नंबर तीन देऊयात. त्यानंतर समीकरण दोनला आपण काय करणार आहोत, दोनने गुणणार आहोत. मग काय होईल, पाच दोन्ही दहा एक्स अधिक तीन दोन्ही सहा वाय बरोबर सात दोन्ही चौदा आणि या तीन शून्य आहेत तशा. याला आपण समीकरण नंबर चार देऊयात. आता काय करूयात, या समीकरण तीन आणि चारची वजाबाकी करूयात. म्हणजे वायला वाय निघून जाईल आणि एक्सची किंमत मिळवता येईल. आता समीकरण तीन व समीकरण चारची आपण ते वजाबाकी करणार आहोत. आपण ते समीकरण चार आणि समीकरण तीन लिहिलेलं आहे. आता दहा एक्स वजा नऊ एक्स काय होईल, एक्स होईल. अधिक सहा वाय अधिक सहा वाय, इथे वजा चिन्ह असल्यामुळे इथे वजा होईल, म्हणजे अधिक सहा वाय वजा सहा वाय यांची वजाबाकी होईल, शून्य येईल, शून्य आपण लिहिणार नाही. त्यानंतर चौदा हजार वजा तेरा हजार पाचशे, आता हे शून्य आहे तसे येतील. आता इथे शून्य आहे म्हटल्यानंतर काय होईल, इथे आपण हातच्या घेतल्यानंतर हे दहामधून पाच जातील, पाच उरेल. इथे परत हातच्या दिला, चारमधून चार गेले, शून्य शून्य म्हणजे पाचशे. म्हणून म्हणून एक्स बरोबर काय मिळेल आपल्याला? पाचशे मिळेल. एक्सची किंमत काय मिळेल? पाचशे मिळेल. तर एक्स बरोबर पाचशे ही किंमत समीकरण एक मध्ये ठेवू. समीकरण एक काय आपलं? तीन एक्स अधिक दोन वाय बरोबर चार हजार पाचशे. म्हणून काय होईल? तीन गुणिले पाचशे अधिक दोन वाय बरोबर चार हजार पाचशे. आता पाच त्रिक पंधरा आणि दोन शून्य आहे तशा अधिक दोन वाय बरोबर चार हजार पाचशे. म्हणून काय होईल? दोन वाय बरोबर चार हजार पाचशे. आता हे धन आहे तिकडे काय होईल? ऋण होईल, म्हणजे वजा एक हजार पाचशे. ही वजाबाकी करूयात. दोन वाय बरोबर चार हजार पाचशे वजा एक हजार पाचशे काय येईल? वजाबाकी तीन हजार येईल. म्हणून वाय बरोबर काय होईल? तीन हजार भागिले दोन. इकडे गुणिले दोन आहे तिकडे भागिले दोन होतील. म्हणून वाय बरोबर काय मिळेल आपल्याला? एक हजार पाचशे. इथे ती बे पंधरा दोन्ही तीस आणि या दोन शून्य पुढच्या आहेत तशा. म्हणून वाय बरोबर आपल्याला काय मिळाला? एक हजार पाचशे मिळाला. आता आपल्याला ती एक्स आणि वायच्या किमती मिळालेल्या आहेत. म्हणजेच काय, एका खुर्चीची किंमत पाचशे रुपये आहे आणि एका टेबलची किंमत किती आहे ते एक हजार पाचशे रुपये आहे. परंतु इथे आपल्याला दोन खुर्च्या व दोन टेबलांची एकूण किंमत काढायची आहे. म्हणून काय होईल तर दोन गुणिले पाचशे, एका खुर्चीची किंमत किती आहे पाचशे, मग दोन खुर्च्यांची काय होईल किंमत दोन गुणिले पाचशे अधिक दोन गुणिले काय होईल एक हजार पाचशे, कारण दोन टेबलांची आणि दोन खुर्चीची किंमत काढायची. म्हणून आपण काय केलं, एका खुर्चीची आणि एका टेबलाची आपल्याला किंमत माहिती आहे, त्याला आपण दोन तर गुण दिलाय. बरोबर काय मिळेल आपल्याला पाच दोन्ही दहा आणि या दोन शून्य आहेत तशा अधिक पंधरा दोन्ही तीस आणि या दोन शून्य आहेत तशा. यांची बेरीज करूयात आपण, एक हजार आणि तीन हजार यांची बेरीज काय होईल चार हजार, म्हणजेच काय चार हजार रुपये. म्हणून दोन खुर्च्या दोन टेबलांची एकूण किंमत चार हजार रुपये आहे. यानंतर सातवं उदाहरण आहे, एका दोन अंकी संख्येतील अंकांची बेरीज नऊ आहे. जर अंकांची अदलाबदल केली तर मिळणारी संख्या ही आधीच्या संख्येपेक्षा सत्तावीसने मोठी आहे, तर ती दोन अंकी संख्या काढा. त्या दोन अंकी संख्येतील एकक स्थानचा अंक वाय व दशक स्थानचा अंक एक्स मानू, म्हणून ती संख्या काय होईल तर दहा एक्स अधिक वाय. तर हे दहा कसं आलं तर दशक स्थानची संख्या असल्यामुळे आपण काय केलेलं आहे तर दहा घेतलेलं आहे. दशक स्थानच्या संख्या ह्या दहा पासून नव्याण्णव पर्यंतच्या आहेत, आपल्याला माहिती आहे एक ते नऊ पर्यंतच्या संख्या एकक स्थानच्या असतात, दहा ते नव्याण्णव पर्यंतच्या संख्या दशक स्थानच्या असतात. म्हणून आपण ते दशक स्थानची संख्या घेतलेली म्हणून आपण ते दहा घेतलेलं आहे एक्स सोबत. एक्स आपण दशक स्थानचा अंक मांडलेला आहे म्हणून आपण ते दहा एक्स लिहिलेलं आहे. आता अंकांच्या स्थानांची अदलाबदल करून मिळणारी संख्या, आता ह्या अंकांच्या स्थानांची अदलाबदल केल्यानंतर काय मिळेल आपल्याला संख्या, तर एक्सच्या ठिकाणी वाय होईल, वायच्या ठिकाणी एक्स होईल, म्हणून ते काय मिळेल आपल्याला दहा वाय अधिक एक्स मिळेल. आता उदाहरणातील पहिल्या अटीनुसार काय होईल, तर संख्येतील अंकांची बेरीज काय आहे? नऊ आहे. म्हणून काय होईल इथे? एक्स अधिक नऊ, एक्स अधिक वाय बरोबर नऊ. काय होईल? एक्स अधिक वाय बरोबर नऊ. आणि उदाहरणातील दुसऱ्या अटीनुसार काय आहे तर अंकांची अदलाबदल केली तर मिळणारी संख्या ही आधीच्या संख्येपेक्षा सत्तावीसने मोठी आहे. म्हणून काय होईल? दहा वाय अधिक एक्स बरोबर दहा एक्स अधिक वाय अधिक सत्तावीस. आधीच्या संख्येपेक्षा काय आहे ती सत्तावीसने मोठी आहे. आता आपण काय करूयात, हे चलपदे आहे ती एकत्र लिहूयात. म्हणून काय होईल, हे एक्स दहा वजा हे अधिक दहा एक्स आहे ते बरोबर चिन्हाच्या इकडे काय होईल, वजा दहा एक्स होईल. त्यानंतर हे वाय आहे ते इकडे काय होईल, वजा वाय होईल. हा दहा वाय लिहूयात, अधिक दहा वाय आणि हे वजा वाय बरोबर हे सत्तावीस आहे तसे. आपण काय केलं, इथे चलपदे एकत्र घेतलेले आहेत. हा एक्स आहे तो आपण आहे तसा लिहिला, त्यानंतर हे दहा एक्स आहे तिकडे वजा दहा एक्स झाले, त्यानंतर हे दहा वाय पण आहे तसे लिहिले, हे वाय आहे तो इकडे वजा वाय झाला. आता एक्स वजा दहा एक्स काय होईल, वजाबाकी होईल, दहा वजा एक्स, इथे याचा सहगुणक काही नाही म्हणजे एक असतो, म्हणून काय होईल नऊ एक्स आणि चिन्ह मोठ्या संख्येचं, मोठी संख्या दहा आहे म्हणून वजा नऊ एक्स होईल. त्यानंतर दहा वाय वजा वाय काय होईल, नऊ वाय होईल, हे अधिक चिन्ह आहे तसं राहील, नऊ वाय, दहा वाय वजा वाय म्हणून नऊ वाय बरोबर सत्तावीस. आता इथे नऊ, नऊ आणि सत्तावीस आहे, तर आपण याला काय करूयात, दोन्ही बाजूंना नऊने भाग देऊयात, म्हणजे आपल्याला याचं सोपं रूप मिळेल. आता आपण याला नऊने भाग दिल्यानंतर काय होईल, म्हणजे फक्त आपल्याला वजा एक्स मिळेल अधिक वाय बरोबर नऊ त्रिक सत्तावीस म्हणजे तीन. याला आपण काय करूयात, समीकरण दोन मानूयात. हा आपला एक्स अधिक नऊ जो आहे त्याला आपण समीकरण इथे एक देणार आहोत आणि याला आपण आता समीकरण आपण दोन दिलेलं आहे. आता इथे पहा, हे समीकरण एक आणि समीकरण दोनचे आपण काय करूयात, ते बेरीज करूयात, म्हणजे काय होईल, हा धन एक्स आणि ऋण एक्स एकमेकांना निघून जातील आणि वायची किंमत आपल्याला मिळेल. तर आपण समीकरण एक व समीकरण दोनची ते बेरीज करूयात, मग काय होईल, एक्स अधिक वाय बरोबर नऊ अधिक वजा एक्स अधिक वाय बरोबर तीन. आता हे धन एक्स आणि ऋण एक्स एकमेकांना निघून जातील आणि वाय अधिक वाय काय होईल, दोन वाय बरोबर नऊ अधिक तीन काय बारा, म्हणून वाय बरोबर काय होईल बारा भागिले दोन, म्हणून वाय बरोबर काय मिळेल आपल्याला सहा, बेसक्क बारा, भागाकार येतो आपल्याला आहे ना, म्हणून वाय बरोबर काय मिळाला आपल्याला सहा मिळाला. तर वाय बरोबर सहा ही किंमत आपण समीकरण एक मध्ये ठेवू, म्हणून काय होईल, समीकरण एक काय आपलं एक्स अधिक वाय बरोबर नऊ, म्हणून काय होईल एक्स अधिक सहा बरोबर नऊ, म्हणून एक्स बरोबर काय होईल नऊ वजा सहा, हे धन सहा तिकडे येऊन ऋण सहा होतील, म्हणून एक्स बरोबर काय मिळेल आपल्याला नऊ वजा सहा तीन. आता ती संख्या आपण काय मानली होती, दहा एक्स अधिक वाय मानली होती, म्हणून आता काय होईल दहा गुणिले एक्स किती आहे आपला तीन अधिक वाय किती मिळाला सहा, म्हणून दहा गुणिले तीन काय होईल तीस अधिक सहा बरोबर छत्तीस, म्हणजे ती संख्या काय आहे छत्तीस आहे.
म्हणून ती संख्या छत्तीस आहे. यानंतर पुढील उदाहरण पाहूयात. त्रिकोण ए बी सी मध्ये कोन ए चे माप हे कोन बी व कोन सी या कोनांच्या मापांच्या बेरजेएवढे आहे. कोन ए चं माप हे कोन बी आणि सी या कोनांच्या मापांच्या बेरजेएवढं आहे. तसेच बी कोन बी व कोन सी यांच्या मापांचे गुणोत्तर चारास पाच आहे, तर त्या त्रिकोणाच्या कोनांची मापे काढा. इथे बी व सी या कोनांच्या मापांची बेरीज ही माप कोन ए इतकी आहे आणि कोन बी व कोन सी यांचे मापांचं गुणोत्तर चारास पाच आहे असं आपल्याला दिलेलं आहे. त्यावरून आपल्याला त्रिकोण ए बी सीची मापे काढायची आहेत. पण त्यापूर्वी इकडे लक्ष द्या, प्रश्न आठ आणि प्रश्न नऊला इथे असा स्टार केलेला आहे. याचा अर्थ हा हे जे दोन्ही उदाहरणे आहेत ही परीक्षेत बऱ्याच वेळेला विचारली गेलेली आहेत, म्हणजे इम्पॉर्टंट आहेत असं समजून तुम्ही ती परफेक्टच करून ठेवा. तर उदाहरणात दिलेल्या माहितीनुसार आपण इथे माप कोन बी चे माप एक्स अंश व कोन सी चे माप आपण वाय अंश मानू. म्हणून उदाहरणातील पहिल्या अटीनुसार काय होईल, आता माप कोन ए बरोबर काय आहे, माप कोन बी अधिक माप कोन सी. कोन बी आणि कोन सी ची बेरीज बरोबर काय आहे, माप कोन ए आहे. आता आपण माप कोन बी इथे एक्स अंश मानलेला आहे आणि कोन सी वाय अंश मानलेला आहे, म्हणून काय होईल, माप कोन ए बरोबर एक्स अधिक वाय होईल, एक्स अंश अधिक वाय अंश. पण त्रिकोणाच्या तिन्ही कोनांच्या मापांची बेरीज ही एकशे ऐंशी अंश असते हे आपल्याला माहिती आहे, म्हणून काय होईल, तर आपण माप कोन ए अधिक माप कोन बी आणि माप कोन सी बरोबर एकशे ऐंशी अंश इथे लिहिलं आहे. का लिहिलं आपण, त्रिकोणाच्या कोनांच्या मापांची बेरीज तिन्ही त्रिको तिन्ही कोनांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते आपल्याला माहिती आहे, म्हणून आपण हे समीकरण तर लिहिलेलं आहे. आता आपला माप कोन ए किती किंमत मिळाली आपल्याला याची, एक्स अधिक वाय अधिक बी ची काय किंमत आहे ते आपण बी आपण एक्स मानलेला आहे म्हणून पुन्हा एक्स होईल, अधिक सी ची किंमत आपण इथे काय मानलेली आहे, वाय मानलेली आहे म्हणून अधिक वाय बरोबर एकशे ऐंशी अंश. लक्षात आलं का, हे आपण समीकरण कसं लिहिलं, तर माप कोन ए ची आपल्याला इथे किंमत काय मिळाली, एक्स अधिक वाय मिळाली, ती आपण माप कोन ए ची किंमत लिहिली आहे. माप कोन बी ची किंमत आपण काय लिहिली, तर ही एक्स अंश, बी ला आपण एक्स अंश मानलेला आहे आणि सी ला काय मानलेला आहे, वाय अंश मानलेला आहे, म्हणून आपण ते बी आणि सी ची किंमत एक्स अधिक वाय अशी लिहिलेली आहे. तर आपल्याला दोन एक्स मिळाले आणि दोन वाय मिळाले, म्हणजेच काय होईल, दोन एक्स अधिक दोन वाय बरोबर एकशे ऐंशी अंश होईल. आता आपण काय करूया, त्याला सोपं रूप देऊया. त्यासाठी काय करूयात, दोन्ही बाजूला दोनने भाग देऊयात, म्हणजे काय होतील, हे दोन दोन निघून जातील आणि एकशे ऐंशीला सुद्धा आपण भाग दोनने भाग देणार आहोत. तर काय करूया, दोन्ही बाजूला आपण दोन्ही भाग देऊयात, मग काय मिळेल आपल्याला, एक्स अधिक वाय बरोबर नव्वद अंश. याला आपण समीकरण नंबर एक लिहूयात.
आता उदाहरणातील दुसऱ्या अटीनुसार कोन बी व कोन सी च्या मापांचं गुणोत्तर काय आहे? चारास पाच आहे. म्हणून काय होईल? माप कोन बी छेद माप कोन सी बरोबर चार छेद पाच. म्हणजेच काय, आता माप कोन बी काय आपला एक्स आहे आणि माप कोन सी काय आपण मानलेला आहे? वाय मानलेला आहे. एक्स छेद वाय बरोबर चार छेद पाच होईल. आता यांचा काय करूया, तिरकस गुणाकार करूयात. म्हणून काय होईल? पाच एक्स बरोबर चार वाय. त्याला आपण समीकरण रूपात लिहूयात. म्हणजेच काय होईल? पाच एक्स, आता हे धन चार आहे तिकडे काय होईल? ऋण चार वजा चार वाय बरोबर शून्य. हे आपण समीकरण रूपात आता ह्याला लिहिलेलं आहे, म्हणून याला आपण काय करूयात आता दोन नंबर मानूयात. आता आपल्याला ते एक्स किंवा वायची किंमत मिळवायची आहे. आता इथे समीकरण एक आणि समीकरण दोन मध्ये काय होईल, तर इथे एक्स अधिक वाय आहे, इथे पण इथे पाच एक्स आणि चार वाय आहे. तर आपण काय करूयात, इथे एक्सला पा समीकरण एकला आपण पाच ने गुणूयात, म्हणजे ते पाच एक्स मिळेल आणि हे पाच एक्स आणि हे पाच एक्स एकमेकांना निघून जातील आणि वायची किंमत आपल्याला मिळवता येईल. किंवा तुम्ही इथे चारने सुद्धा गुणले तरी चालेल, म्हणजे ते चार वाय मिळेल, हे चार वायला हे चार वाय निघून जातील आणि एक्सची किंमत मिळवता येईल. कसे आपण सोडवू शकतो. तर आपण ते काय करणार आहोत, समीकरण एकला पाचने गुणणार आहोत. म्हणून काय होईल, पाच एक्स अधिक पाच वाय बरोबर नवा पाचा पंचेचाळीस आणि हा शून्य आहे तसा. ठीक आहे. आता याला आपण काय करूया, समीकरण तीन मानूयात. तर काय करूया, समीकरण दोन आणि समीकरण तीनची आपण वजाबाकी करूयात, म्हणजे पाच एक्सला पाच एक्स निघून जातील आणि वायची किंमत मिळून जाईल. आता आपण इथे समीकरण तीन व समीकरण दोनची वजाबाकी करू, म्हणून पाच एक्स अधिक पाच वाय बरोबर चारशे पन्नास वजा पाच एक्स वजा चार वाय बरोबर शून्य. आता हे धन पाच एक्स ऋण पाच एक्स यांची वजाबाकी होईल, शून्य मिळेल. आता इथे अधिक आहे, हे वजा वजा सुद्धा काय होतील, अधिक होतील, म्हणून पाच अधिक चार काय होईल, नऊ वाय मिळेल आपल्याला, बरोबर चारशे पन्नास वजा शून्य. काही फरक पडेल का? नाही, चारशे पन्नास ही संख्या आपल्याला आहे तशी मिळेल. म्हणून वाय बरोबर काय होईल, चारशे पन्नास भागिले नऊ होईल. हे गुणिले नऊ आहे तिकडे येऊन भागिले नऊ होतील, म्हणून वाय बरोबर काय मिळेल आपल्याला, नवा पाचा पंचेचाळीस आणि हा शून्य आहे तसा, म्हणजे वाय बरोबर काय मिळेल आपल्याला, पन्नास मिळेल. आता वाय बरोबर पन्नास ही आपल्याला किंमत मिळालेली, ही किंमत आपण समीकरण एक मध्ये लिहू. समीकरण एक काय आपलं एक्स अधिक वाय बरोबर नव्वद, म्हणून एक्स अधिक पन्नास बरोबर नव्वद, म्हणून एक्स बरोबर काय होईल, नव्वद वजा पन्नास, म्हणून एक्स बरोबर काय मिळेल आपल्याला, नव्वद वजा पन्नास चाळीस. तर आपल्याला वाय बरोबर पन्नास अंश आणि एक्स बरोबर चाळीस अंश अशी किमती मिळालेल्या आहेत.
म्हणजेच काय तर माप कोन बी बरोबर चाळीस अंश, माप कोन सी बरोबर पन्नास अंश. आता माप कोन ए बरोबर आपण काढूयात. माप कोन ए बरोबर काय आहे? एक्स अधिक वाय, म्हणजेच काय होईल? चाळीस अधिक पन्नास, चाळीस अंश अधिक पन्नास अंश बरोबर काय होईल? यांची बेरीज नव्वद अंश होईल. म्हणून माप कोन ए बरोबर काय आहे? नव्वद अंश आहे. अशा पद्धतीने आपण तिन्ही कोनांची मापे मिळवलेली आहेत. यानंतर पुढील उदाहरण आहे. एका पाचशे साठ सेंटीमीटर लांबीच्या दोरीचे दोन तुकडे असे करायचे आहे की लहान तुकड्याची लांबीची दुप्पट ही मोठ्या तुकड्याच्या लांबीच्या एक छेद तीन पट आहे, तर मोठ्या तुकड्याची लांबी काढा. तर ह्या प्रश्नाला सुद्धा स्टार केलेला आहे. पहा, हा प्रश्न सुद्धा इम्पॉर्टंट आहे, नीट समजून घ्या आणि लक्षात ठेवा. आता आपल्याला उदाहरणात दिलेल्या माहितीवरून मोठ्या तुकड्याची लांबी एक सेंटीमीटर व लहान तुकड्याची लांबी वाय सेंटीमीटर आहे असे आपण मानूयात. तर उदाहरणातील पहिल्या अटीनुसार दोरीची लांबी आपल्याला पाचशे साठ सेंटीमीटर दिलेली आहे, म्हणून काय होईल? एक्स अधिक वाय बरोबर पाचशे साठ होईल. आता आपण याला आपण समीकरण नंबर एक देऊयात. आता उदाहरणातील दुसऱ्या अटीनुसार लहान तुकड्याच्या लांबीची दुप्पट ही मोठ्या तुकड्याच्या लांबीच्या एक छेद तीन पट आहे, म्हणून काय होईल? एक्स छेद तीन बरोबर दोन वाय. आता हे तीन इकडे भागिले तिकडे काय होतील? गुणिले होतील, म्हणून एक्स बरोबर तीन दोन्ही सहा वाय. आता आपण काय करूयात, याला समीकरण रूपात लिहूयात, म्हणून हे एक्स आहे तसे राहतील, हे धन सहा वाय तिकडे काय होतील? ऋण सहा वाय बरोबर शून्य. याला आपण समीकरण नंबर दोन देऊयात. आता इथे प्रश्नामध्ये आपल्याला मोठ्या तुकड्याची लांबी काढायची आहे. आपण तर मोठ्या तुकड्याची लांबी एक सेंटीमीटर मानलेली आहे. मग आपण आता इथे काय करूयात, आपल्याला समीकरण एक आणि समीकरण दोन मिळालेले आहेत. आपण यांची बेरीज किंवा वजाबाकी केल्यानंतर काय होईल, आपल्याला एक्स किंवा वायची आपण किंमत काढू शकतो. पण आपल्याला ते एक्सचीच किंमत काढायची आहे, कारण मोठ्या तुकड्याची लांबी आपण ते एक सेंटीमीटर मानलेली आहे. पण काय करूयात, हे वायला हे वाय आपण घालूयात, म्हणजे आपल्याला डायरेक्ट एक्सची किंमत मिळेल. आता इथे सहा वाय आहे, इथे फक्त वाय आहे, म्हणून आपण काय करूयात, समीकरण एकला सहा निघूयात, म्हणजे इथे सुद्धा आपल्याला सहा मिळेल आणि सहा वायला सहा वाय निघून जातील आणि एक्सची किंमत आपल्याला काढता येईल. आता समीकरण एकला आपण सहा निघून काय होईल, सहा गुणिले एक्स सहा एक्स अधिक सहा गुणिले वाय सहा वाय बरोबर. आता हा गुणाकार करूयात, पाचशे साठ गुणिले सहा, तर हा गुणाकार किती मिळतो आपल्याला, तीन हजार तीनशे साठ मिळतो. याला आपण समीकरण नंबर तीन देऊयात. आता काय करूयात, समीकरण दोन आणि समीकरण तीनची बेरीज करूयात, म्हणजे सहा वायला सहा वाय निघून जातील आणि एक्सची किंमत मिळेल. आता आपण ते काय करत आहोत, समीकरण दोन आणि समीकरण तीन यांची बेरीज करणार आहोत, म्हणून एक्स वजा सहा वाय बरोबर शून्य अधिक सहा एक्स अधिक सहा वाय बरोबर तीन हजार तीनशे साठ. तर काय होईल, एक्स अधिक सहा एक्स काय होतील, सात एक्स. आता अधिक वजा वजा होईल, एकमेकांना निघून जातील, शून्य होईल आणि तीन हजार तीनशे साठ आहे तसे येतील, कारण शून्य मिळवले आणि काही फरक पडणार नाही आहे त्या किमतीमध्ये. म्हणून सात एक्स बरोबर तीन हजार तीनशे साठ मिळालं, म्हणून एक्स बरोबर काय होईल, तीन हजार तीनशे साठ भागिले सात. आता हा भागाकार करूयात, हा भागाकार किती मिळतो तर चारशे ऐंशी मिळतो, म्हणून एक्स बरोबर काय मिळालं आपल्याला, चारशे ऐंशी.
आता ते आपल्याला एक्सची किंमत चारशे ऐंशी मिळाली, म्हणजेच काय मोठ्या तुकड्याची लांबी मिळाली, म्हणून दोरीच्या मोठ्या तुकड्याची लांबी चारशे ऐंशी सेंटीमीटर आहे. प्रश्न आहे, एका स्पर्धा परीक्षेत साठ प्रश्न होते. प्रत्येक प्रश्नांच्या बरोबर उत्तराकरिता दोन गुण आणि चुकीच्या उत्तराकरिता ऋण एक गुण देण्यात येणार होता. यशवंतने सर्व साठ प्रश्न सोडवले तेव्हा त्याला नव्वद गुण मिळाले, तर त्याची किती प्रश्नांची उत्तरे चुकली होती? आता इथे पहा, यशवंतच्या स्पर्धा परीक्षेत एक्स प्रश्नांची उत्तरे बरोबर व वाय प्रश्नांची उत्तरे चुकली असे आपण ते मानूयात. म्हणून उदाहरणातील पहिल्या अटीनुसार काय होईल, तर एक्स अधिक वाय बरोबर साठ, कारण एकूण प्रश्न किती होते, साठ प्रश्न त्याने सोडवले आहेत, म्हणून काय होईल, एक्स अधिक वाय बरोबर साठ. याला आपण समीकरण नंबर एक मानूयात. आता उदाहरणातील दुसऱ्या अटीनुसार काय आहे, तर बरोबर उत्तराला दोन गुण दिले जातील आणि चुकीच्या उत्तरासाठी काय होईल, एक गुण कमी केला जाईल, म्हणून काय होईल, दोन एक्स वजा वाय बरोबर नव्वद. आता याला आपण समीकरण नंबर दोन देऊयात. आता इथे काय करूयात आपण समीकरण एक आणि दोनची बेरीज करूयात, म्हणजे वायला वाय निघून जाईल आणि एक्सची किंमत मिळवता येईल. आता आपण ते समीकरण एक व समीकरण दोनची बेरीज करूयात, मग काय होईल, एक्स अधिक वाय बरोबर साठ अधिक दोन एक्स वजा वाय बरोबर नव्वद. आता एक्स अधिक दोन एक्स काय होईल, तीन एक्स होईल, अधिक वाय वजा वाय एकमेकांना निघून जातील आणि साठ अधिक नव्वद काय होईल, एकशे पन्नास, म्हणजेच काय तीन एक्स बरोबर एकशे पन्नास मिळाले आपल्याला, म्हणून एक्स बरोबर एकशे पन्नास भागिले तीन होईल, म्हणून एक्स बरोबर काय मिळेल आपल्याला, पन्नास मिळेल. पाच तीन पाचशे पंधरा आणि शून्य आहे तसा, आणि एक्स बरोबर काय मिळेल आपल्याला किंमत पन्नास मिळेल. एक्स बरोबर पन्नास ही किंमत आपण समीकरण एक मध्ये लिहू. समीकरण एक काय आपलं एक्स अधिक वाय बरोबर साठ, मग एक्स काय मिळेल आपला पन्नास अधिक वाय बरोबर साठ, म्हणून वाय बरोबर काय होईल, साठ वजा पन्नास, हे धन पन्नास आहे तिकडे ऋण पन्नास होतील, म्हणून वाय बरोबर काय मिळेल आपल्याला दहा. तर इथे वाय आपण चुकीच्या प्रश्नांसाठी मानला होतं, म्हणून यशवंतच्या दहा प्रश्नांची उत्तरे चुकली होती. तर अशा प्रकारे आपला सराव संच पूर्ण झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि हो, कमेंटसुद्धा नक्की करा. धन्यवाद.